अपराजित अद्दा सप्त के केसरी मण्याबाईच्या स्मरणार्थक आपण सर्व ड्रायव्हर लोकांचा मोफत विमा उतरविला जाणार आहे त्यासाठी या मैदानासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून र... हिंद केसरी राजूशाही वसंतराव जवळेकर आणि त्यांचे बंधू बाळासाहेब वसंतराव जवळेकर मैदानात उपस्थित राहणार आहेत त्यांना सुरक्षा कवच म्हणून त्यांच्या डोक्याला सुरक्षितचा म्हणून हेल्मेट मोफत दिलं जाणार आहे शिवाय जीविताचा एक प्रश्न निर्माण होतो त्याच्यासाठी या ठिकाणी ड्रायव्हर्सनी जे आहेत चालक त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत त्या, त्या त्यांचा विमा उतरवला जाणार आहे आणि त्यासाठी लागणारी कागदपत्र ही त्या ठिकाणी दि जाहिरातीद्वारे दिलेली आहेत तेव्हा प्रत्येक ड्रायव्हरना आमची विनंती असणार आहे चालकांना की आपण हा विमा उतरवूनच गाडी चालक म्हणून गाडीवरती बसावं हो। जय जवान जय किसान जानुभाई देवीजी यात्रेनिमित्त एक भव्य आणि दिव्य जायगावकरांचं मैदान पार पडणार या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्रातील एक वेगळा इतिहास लिहिणार हे गाव आहे पाठीमाग तीन चार मैदान झाल्यात झाल्या हे चौथं पर्व आहे प्रत्येक मैदानात काहीतरी वेगळंच आणि या मैदानात हे अनेक वेगळ्या गोष्टी ड्रायव्हर असो किंवा ड्रायव्हरांसाठी काळजी घेणारं एक गाव म्हंटलं तरी चालल जायगाव या गावामध्ये अनेक गोष्टी या मैदानात घडणार आहेत ते आपण ग्रामस्थांच्या माध्यमातून जाणून घेऊया दादा नमस्ते नमस्कार सर्वात प्रथम आता दादांना सांगितलं की विमा किंवा ड्रायव्हरांसाठी काय थोडस बोलताल मैदानाविषयी आज प्रथम तर या ठिकाणी श्री जानबाई यात्रे निमित्त हे चौथं पर्व असून भव्यास जानबाई केशरी बैगाड्याचं मैदान भरलं जाणार आहे अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे शेतकरी राजा लिवचे आमचे प्रशांत गणवट आणि आमोलमोठे निसर्गची नाळ हा युट्यूब चॅनेलचे प्रथमता जायगाव सर्व ग्रामस्थांच्या वतीनं यात्रा कमिटीच्या वतीनं देवस्थान कमिटीच्या वतीनं आणि जायगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी मनपोर्वाचं सा हार्दिक स्वागत करतो या ठिकाणी गेले तीन वर्षामध्ये हे चौथं पर्वे आहे की बैलगाड्या ओपन बैलगाड्याचा शर्यत होतात आणि अतिशय सुंदर प्रकारे आजपर्यंत कोणत्याही प्रकारची तक्रार नव्हता कोणत्याही गाडी मालक चालक यांची कोणत्याही प्रकारे तक्रार नव्हता हा फायनल होतो यावर्षीचं या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे जे, जे गाडी चालक आहेत ड्रायव्हर आहेत त्यांना सुरक्षा कवत म्हणून आज प्रथम तास सायगावमध्ये या निमित्त जे ड्रायव्हर आहेत त्यांना सुरक्षा कवच म्हणून त्यांच्या डोक्याला सुरक्षितचा म्हणून हेल्मेट मोफत दिलं जाणार आहे शिवाय जीविताचा एक प्रश्न निर्माण होतो त्याच्यासाठी या ठिकाणी ड्रायव्हर्सनी जे आहेत चालक त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत त्या त्यांचा विमा उतरवला जाणार आहे आणि त्यासाठी लागणारी कागदपत्रं ही त्या ठिकाणी जाहिरातीद्वारे दिलेले आहेत तेव्हा प्रत्येक ड्रायव्हरांना आमची विनंती असणार आहे चालकांना की चालका आपण हा विमा उतरूनच गाडी चालक म्हणून गाडीवरती बसावं हो, कारण आपल्या दोन्ही गोष्टीची सुरक्षितता यावर्षी यात्रा कमिटी बैलगाड्या आयोजकांनी घेतलेली आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्याचा हा एक खेळ आहे मुख्य प्राण्यावरती आजपर्यंत आण नाही आहे कारण असते असते आणि या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी सुरू आहे ही दहा तारखेपर्यंत ऑनलाईन पूर्ण केली पाहिजे आणि त्याच दिवशी या ठिकाणी भेट पाडले जातील आणि या अशा प्रकारे हे मैदान सर्व गाडी आणि अतिशय सुंदर प्रकारे पार पाडण्यासाठी आम्हाला सर्व आयोजकांना सहकार्य करावं तुम्हालाही आम्ही आमच्या आमच्याकडून चांगल्या प्रकारचं उत्तम सहकार्य राहील एवढीच यात्रा कमिटी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं गाडी मालक चालक त्यांना आमची सर्वात महत्वाचं बक्षीस प्रवेश फी किती आहे प्रवेश फी मैदानाची अकराशे रुपये आहे मैदानाचे स्वरूप असं आहे की प्रथम क्रमांकाला दोन चांदीच्या गादा एक लाख रुपये द्वितीय क्रमांक आहे सत्तर हजार रुपये तृतीय क्रमांक आहे पन्नास हजार रुपये चतुर्थ क्रमांक आहे तीस हजार रुपये पंचम क्रमांक आहे वीस हजार सहाव्या क्रमांकाचा आहे पंधरा हजार आणि सातवा क्रमांक आहे अकरा हजार क्वार्टर फायनलला पंधरा हजार रुपये पहिलं बक्षीस आहे दोन नंबरला अकरा आहे तीन नंबरला दहा आहे चार नंबरला नऊ आहे पाच नंबरला आठ आहे आणि सहा आणि सात नंबरला सात सात रुपये सात हजार रुपये बक्षीस आहे अशा पद्धतीने जर दर समजा जर आपल्याकडे गाडी जर जादा नोंद झाली तर बक्षीस बक्षी ही दोन वाढीव देणार आहेत खालच्या क्रमांकाला सातव्या बक्षीस आहे क्वार्टर फायनल त्यालाही सात हजार देण्यात येईल आणि आठव्या क्रमांकाला वरत्यात करेल क्रमांक त्याला आपण अकरा हजार रुपये बक्षीस देणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या मैदानात निशुक्ल म्हणजे ड्रायव्हर कोणत्याही रुपया न घेता आपण सर्व ड्रायव्हरांचा मोफत विमा उतरवणार आहे आणि सर्व क्वार्टर फायनल असतील फायनल असेल सर्व ड्रायव्हरांना आपण त्या ठिकाणी आपलं मोफत हेल्मेट आपण देण्यात येणार आहे नक्कीच आणि त्यांना दा दादांना सांगितलं की राजू शेड्ड जवळ हो या ठिकाणी सप्तही अपराजित अद्दा सप्तहिंद केसरी मण्याबाईच्या स्मरणार्थक आपण सर्व ड्रायव्हर लोकांचा मोफत विमा उतरविला जाणार आहे त्यासाठी या मैदानासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून शिंदे केसरी राजूशाह वसंतराव जवळेकर आणि त्यांचे बंधू बाळासाहेब वसंतराव जवळेकर मैदानात उपस्थित राहणार आहेत तरी सर्वांनी बैलगाडी मालकांनी उपस्थित राहील पाच किलो सगळं सर्व फायनलच्या गाडीवाल्यांना पाच पाच किलो गुलाल आहे मोफत मैदाना संदर्भात आता आपण मंदिरात बाईट घेतोय मैदानाचं काम चालू किंवा या संदर्भात काय सांगता जे ऑलरेडी आपण सर्व मैदान आखून ठेवलेलं आहे थोडं किरकोळ काम राहिले ते फाटी टाकलेलं नाही उद्या सकाळी आपलं पूर्ण फाटीचं काम होईल साडे पंधरा फुटाची फाटी टाकून ठेवलेली आहे आपण कोणत्याही प्रकार जर खाली उभं राहण्यासाठी दहा जरी गट गेले खाली तर त्या ठिकाणी दहा गटाला सगळं जागा उपलब्ध आहे समोरच्या पुढं पाच एकरचा पट्टा मोकळा आहे की गाडी सर्व बैल मालकांना बांधण्यासाठी काही पाण्याची सोय वगैरे सगळे आहे हा ज्या वर्षी गेल्या वर्षी ज्या ठिकाणी मैदान भरते त्या ठिकाणी मैदान आहे फक्त पल्ला आपण वाढवलेला आहे साडेआठशे फुट आपण पल्ला केलेला आहे ऑनलाइन नोंदणी कसा आधी किंवा लॉट कधी पडतील काय ऑनलाईन नोंदणी आपल्याकडे नोंद झाल्या आहेत दहा तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत दो ऑनलाईन नोंद आहे त्यानंतर आपण पूर्णपणे नोंद बंद करून तीन वाजता पुरत गट चालू करणार आहे आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पूर्ण गट जाहीर होत या मैदानासाठी झेंडा पंच किंवा समालोचक कोण असणार आहे लाईव्ह कुठं कोणत्या चॅनेलवरती दिसल या मैदानासाठी झेंडा पंच राजेंद्र बापू धनावडे कोरेगावकर आणि सोमनाथ जगदाळे समालोचक सुनील मोरे पेडगावकर आणि विकास आणि लाईव्ह मध्ये पोनशे यादव का नमस्ते नमस्कार प्रथम नाव सांगा आपलं माझं नाव रामचंद्र कुंडलिका देशमुख काय एक मैदानाला तुम्ही ज्येष्ठ नागरिक गावचे म्हणून काय लोकांना आवाहन करताल की नोंद करावी किंवा मैदान तुमचं कसं होईल ह्या जळगावचं मैदान हे चौथं मैदान आहे या गावचे एक तरुण युवक ट्रक ड्रायव्हर दत्तात्रय उत्तम देशमुख हे ट्रक चालक होता होता ते गाडी मालक म्हणजे गाडी चालक झालेले आहेत आणि त्याने या ठिकाणी जायगावमध्ये आपल्या मित्रमंडळीच्या मदतीने या परंपरा खिलार जातीच्या बैलजोडीचं मोठं असं मैदान आयोजित केलेलं आहे आणि सर्व सोयीने युक्त असं मैदान त्याने आयोजित केलेलं आहे असं विचार करता खिलार जात ही मैदान बंद झालेली होती मागील पाच वर्षापूर्वी त्याच्यामुळं खिलार जात ही महाराष्ट्रातील एक गोवंशामधली महत्वाची जात होती आणि ती नष्ट होते, होते काय अशी भीती होती परंतु शासनानं निर्णय दिल्यानंतर किंवा कोर्टाने आपल्या मैदान भरवण्यास निर्णय घेतल्यानंतर या गावचे हे ट्रक ड्रायव्हर यांनी जायगावमध्ये मै मैदान आयोजित करण्याचा मनोदय व्यक्त केला आणि त्याचं आयोजन अगदी सुनियोजितरित्या गेली तीन वर्ष चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि आता तर यावर्षी त्याने सर्व सोयीनियुक्त असं मैदानाचं आयोजन केलेलं आहे तर या मैदानासाठी जास्तीत जास्त गाडी मालकांनी या ठिकाणी आपल्या गाड्यांची ऑनलाईन पद्धतीनं नोंद करून घ्यावी तुम्हाला योग्य पद्धतीनं या ठिकाणी सन्मान केला जाईल त्याचबरोबर तुमच्या सर्व सोयीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि ग्रामस्थांचंही चा सहकार्य चांगल्या पद्धतीनं राहील मैदान सिद्ध शिस्तबद्ध पद्धतीनं होईल आणि या सर्व मैदानाच्या आयोजनाविषयी आणि त्याचं आयोजन करण्या विषयी मी आमच्या गावचे तरुण युवक दत्तात्रेय उत्तम देशमुख यांचं विशेष अभिनंदन आणि आभार मानतो आणि सर्व गाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती करतो की सर्वांनी या मैदानास आपली उपस्थिती दाखवून आमची आमचा उत्साह आणि आम्हाला एक पुढच्या वर्षाच्या मैदानासाठी चांगली प्रेरणा द्यावी धन्यवाद आम्ही यावर्षी प्रमाणे जानबाई यात्रेनिमित्त तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीने ह्या वर्षी एक चांगला आणि उत्कर्ष मैदान ने या ठिकाणी आम्ही भरवणार आहोत